बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पीठ महामार्ग 5 एकर शेती जाते, रद्द झालाच पाहिजे हो.
रद्द झालाच पाहिजे. पाहिजे.
आणि त्यासनी जर करायचा असेल तर तिने पर्याय मार्ग शोधायचा, नाही तर विमानानं जायचं. हे निवडणुकीच्या आधी GR काढून दिलाय तिने.
आजीला धर, ए या वर धरा. शेतकरी पावसात पण आहेच आम्ही.
रद्द झाला म्हणून, रद्द झाला म्हणून.
आ रद्द केलाय, रस्ता होईत नाही हे मंत्र्यांनी काढून दिलाय. निवडून गेल्यात ते नेतं आणि आता हळूच येत्यात, रस्ता करतो, मोबाईलला सोडत्यात, टीव्हीला सोडत्यात. आता रानात या, एकदा गेल्यात येऊन आणि त्याचं उत्तर मी दिलंय, तिने बी उत्तर मला दिलं.
कुठल्या गावात आला तुम्ही?
कोगील बुद्रुक.
किती जमीन जात्या? जमीन किती जाते?
हा 5 एकर जाते आणि त्याच्या आधी 1 एकर जमीन गेली माझी रस्त्यावर. मग आमची पोरं काय खायची उद्या?
सरकार ज्या
काय गुजरातला जायची त्या मोदीकडे नोकऱ्या करायला आणि खायला?
मोदी रेशनिंग देते मोदी.
रेशनिंग तुझं ते रेशनिंग तिथं ठेव, आम्हाला नको तुझं रेशनिंग. आणि तुझ्या लाडक्या बहिणींचे पैसे तिथं ठेव, आम्हाला नको. नाही आम्ही घेतलं पण नाही जाऊन, लाडक्या बहिणीचे पैसे पण नाहीत घ्यायला.
मग काय काय नेमकं विकास होणार म्हणताय, पैसे देतात,
हा विकास होणार ते विकास तुझ्यापाशी ठेवायचा, आमच्या इकडं नको, महाराष्ट्रात इकडं kolhapur जिल्ह्यात नको. तुझा विकास तुझ्यापाशी ठेव.
आम्ही 5 पैसे घेतले नाही.
होय, तुझा विकास जे आहे तो तुझ्यापाशी ठेव. आमच्या रानात काय येतोस कशाबद्दल? आम्ही तुझ्याकडे आलोय का? माझं कर्जमाफी कर, नाहीतर मला पेन्शन दे, नाहीतर मला पैसे दे म्हणून आलोय का तुझ्याकडे? लाडक्या बहिणीचे पैसे दे म्हणून आम्ही आलोय काय? मग तू आमच्या का जमिनी उठलायस? कोण घेतात त्यांच्या काढ की निलावाला तिकडं, घे सगळ्यांच्या जमिनी काढून, बघूया काय हिंमत आहे तुझ्यात. सरकारात काय हिंमत आहे ती बघतो. सगळ्यांच्या जमिनी काढून घ्यायच्या, पडून द्यात. कोण वैरण कापून नेऊन दे तर नाही.
निवडून आले सरकार, निवडून आले, जास्त मतांनी निवडून आले सरकार.
निवडून आले का नाही सगळ्या जमिनी काढून घेऊन दे की सरकार. सगळ्या महाराष्ट्राच्या सगळ्या सगळ्या ए टू झेड कुठल्याही शेतकऱ्या नावावर जमीन ठेवायची नाही, सगळी सरकारी म्हणायची. आज मी तुझ्यात म्हशी घेऊन गेलो, हे माझ्यात आली आहेस, दगड घालून बाहेर काढतात. उद्या मला सरकारी जमीन आहे म्हणता येते ना, काय नाही काय खोटं आहे काय? हा तुला अधिकार नाही मला बोलायचा. सरकारी जमीन आहे मी म्हणू शकतोय.
बरोबर.
मग घेऊन ते काढून, काय हिंमत आहे बघूया सरकाराच्यात.
दांडगाव्याने पोलीस बंदोबस्त जर मोजणी करायला तर
पोलिसांनी मी घाबरत नाही आणि पोलिसांनी सांगितलेलं आहे, जशी तुमची नोकरी तशी माझी शेती आहे. तुम्ही नोकरीला जपताय तसं मी माझ्या शेतीला जपतोय. तुम्ही 4 काट्या मारल्या जातो, मी 4 कासना दगड घालणारच तुम्हाला रानात आल्यावर, तर सोडणार नाही रे काम कोणाला.
जास्त पैसे मिळतात की.
पैसे तिथंच ठेवा तुमच्यापाशी, आम्हाला पैसे पैसे आम्ही
शेती काय एवढं शेतीमध्ये काय
शेतीमध्ये सोनच आहे.
पैशाची अपेक्षा केलेली नाही.
ढोरं गुरं कशाने जगायची?
आम्ही पैशाची अपेक्षा केलेली नाही. पैसे द्या सरकार, पैसे देतोय पैसे देतोय. महाराष्ट्र भुललंय पैशाला. तिकडे पैसे लय झाले तर कुठले पैसे द्यायला सरकार? सरकार पैसे देतोय, कुठलं देतोय?
लाईट बिल वाढवायची.
Congresच्या काळात 6 महिन्याला 30 रुपये बिल येत होतं, आता यो महिन्याला 30,000 घेतोय. कुठले पैसे देतोय? तुझ्या दारात झाड लागले काय?
सरकार फसवणूक करतोय.
मग काय करताय, काय करताय सरकार? झाडं लागले तुमच्या मंत्र्यांच्या घरात? मी हा कोणाला दिलाय?
तुम्ही निवडून दिले, तुम्ही निवडून दिले की सरकारला,
जेर काढून दिलाय, असून ते खाऊन द्या, कोण बी खात्यात. आम्ही फसवलंय, आम्हाला फसवत्यात ये.
पण निवडून कसं आलं जास्त मग?
आम्ही मतं दिली म्हणून निवडून आला असा. आणि त्यात तुमच्या भानामत्या फिरत होत्या सगळीकडे अशा.
तुम्ही मतं दिले जागे,
हा दिल्यात का? आम्ही कुठं नाही म्हणतोय.
मग
आम्हाला आश्वासन दिलं जाऊन मतं दिले.
हे जीआर दिलाय ना.
जीआर काढून दिला, जीआर काढून दिला, जाऊन देत कोण बी येऊन दे तिकडं, कोण बी खाऊन दे.
सकट आजी बोलायला लागले त्याच्या.
आता काय भूमिका असणार आहे?
हा
आता पुढची भूमिका काय असणार आहे?
आता सरकारनं लादल्यावर मरायला लागलं
कुठली
लादल्यावर
तर चालेल का, शेती देणार नाही.
सरकारला आमचा विचार आहे, 8 माणसं आमचं कुटुंब जगतंय, आम्ही 8 माणसं उभा राहणार. एक तर जेसीबी न ती 8 माणसं मारायची, नाही तर त्यांना तर त्या शेतीत मारायचं आणि रस्ता करून जायचं. आमच्या तडाख्यात ना त्यांना तरी मारायचं तर आम्ही तरी मारायचं आणि मग रस्ता करायचा. खरं येऊ देणार नाही शेतात. माझं वय 65 आहे, येऊन देतो मोदी. ते चहाच्या गाड्या होता मोदी, चहा विकत होता आणि आता पताव गेलाय. लाज वाटत नाही का त्याला शेती उद्ध्वस्त करायला लोकांची?
देवेंद्र फडणवीस म्हणतात की मुख्यमंत्री करणार करणार.
काय म्हणतोय? करणार ये म्हणा की देवेंद्र फडणवीसच याय पाहिजे तिथं शेती करायला. आणि माझी दुट्टी आहे तिथं मठावर येईल म्हणून त्याला दगडे घालूनच डोसकं फोडणार आहे तो मुख्यमंत्री त्याच्या घरात, आमच्यापाशी नाही. माझं सारखं लक्ष आहे, मठावर येतोय महाराजाला भेटाय, हे बी सांगतो.